माननीय सर्वोच्च न्यायालय व माननीय उच्च न्यायालय यांनी आदेशित केल्याप्रमाणे माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षातलं तिसरं राष्ट्रीय लोकअदालत आज कराड जिल्हा व सत्र न्यायालयाची इमारत येथे पार पडले. नेहमीप्रमाणेच आजही आमच्या लोकन्यायालयाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आजच्या लोकन्यायालयामध्ये दाखलपूर्व व दाखल झालेल्या अशा सर्व प्रकरणांच्या मिळून एकूण 2000 प्रकरणांचा आज निपटारा झाला. हे लोकन्यायालय यशस्वी होण्यासाठी माझे सहकारी न्यायाधीश श्री पतंगे साहेब, जिल्हा न्यायाधीश नंबर 2 यांनी खूप प्रयत्न केले आणि तसंच आज या लोकन्यायालयाच्या पॅनलवर असणारे माझे सहकारी न्यायाधीश श्री कुरेकर साहेब, श्री घुले साहेब, श्री बोमितवार साहेब, श्रीमती सय्यद मॅडम, श्रीमती भोसले मॅडम, श्रीमती मोहिते मॅडम, भागवत साहेब आणि शेलार मॅडम यांनी गेल्या 8-10 दिवसापासून अविरत काम करून आज हे लोकन्यायालय यशस्वी करण्यासाठी योगदान दिलं. या लोकन्यायालयात बरेच प्रकरणं ठेवण्यासाठी सर्व बँका, पतसंस्था, सर्व ग्रामपंचायती, पोलीस स्टेशन, MSCB, BSNL, विमा कंपन्या आणि वाहतूक शाखा यांनी प्रकरणं ठेवून आम्हाला उपकृत केलं. हे लोकन्यायालय यशस्वी केल्याबाबत या सर्व बँकांचं, पतसंस्थांचं, ग्रामपंचायतींचं, पोलीस स्टेशन, MSCB, BSNL, विमा कंपन्या, वाहतूक शाखा यांचे सर्व, तसंच कराड विधिज्ञ संघ आणि माझे सहकारी न्यायाधीश यांना मी धन्यवाद देते आणि कराडच्या जनतेलाही आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल मी त्यांचीही अत्यंत तालुका विधी सेवा प्राधिकरणतर्फे त्यांना धन्यवाद देते. जय हिंद.
आज दिनांक 28 सप्टेंबर 2024ला कराड येथे तिसरे राष्ट्रीय लोक अदालत सक्सेसफुल पार पडले. यामध्ये कराड सिटी ट्रॅफिक ब्रँचचे API Suryavanshi तसेच कराड तालुकाचे निरीक्षक महेंद्र जगताप यांचे विशेष करून योगदान मिळाले. त्याचप्रमाणे या लोकन्यायालयाच्या सक्सेसफुल यशस्वीसाठी इतर पोलीस स्टेशन, कराड सिटी तसेच बँका, पतसंस्था, ग्रामपंचायती, MSCB यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच या सर्व लोकन्यायालयामध्ये जे काही सक्सेसफुल होण्यामध्ये मागे जे काही हे आहे त्यामध्ये जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय जोशी मॅडम व इतर न्यायाधीश यांचे देखील खूप सहकार्य लागले. यामध्ये बार कौन्सिल, बार अध्यक्ष MT Desai व त्यांचं टीम तसेच न्यायालयीन कर्मचारी, विशेषतः विधी सेवा समिती श्री भोपते, तसेच अधीक्षक सामक मॅडम, सहाय्यक अधीक्षक लांडगे, कुलकर्णी, केंगार व शेलार तसेच सर्व कर्मचारी यांचे मोलाचे योगदान झाले. हे लोकन्यायालय अशा रीतीने खूप समाधानकारक सक्सेसफुल पार पडले असे मी म्हणेन. धन्यवाद.